आपल्याला माहित असेल तर आमचे बी ए आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असतील सध्या एक सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने एक कार्यक्रम राबवतोय तो म्हणजे मतदार यादी वाचन आणि त्याची ओळख करून देण त्या अनुषंगाने बँड्रा पश्चिम जो सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलार यांचा मतदारसंघ आहे जेव्हा ते दुसऱ्यांचे मतदारसंघ काढतात शोधून त्याच्यामध्ये कोण डुबार आहे कोण आहे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी सवय आशिष शेलारांना आहे त्याच अनुषंगाने ही आजची पत्रकार परिषद आपण करतोय आशिष शेजारांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा या पद्धतीचं शोधकार्य आमचे विभागाध्यक्ष तुषार आपले असतील तिथले उपविभागाध्यक्ष असतील तिथले शाखाध्यक्ष असतील तिकडे गटाध्यक्ष असतील या सगळ्यांनी केलं अनेक अनेक अनेक, अनेक मतदान यादीतले घोटाळे आहेत त्यातले उदाहरणार्थ तीन चार जे घोटाळे आहेत हे आज मी आपल्यासमोर मांडणार आहे आणि अशा पद्धतीचे असंख्य घोटाळे झालेले आहेत त्याच्या संदर्भातली तक्रार आज रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दोन ते तीन मध्ये त्यांनी ढगे त्यांनी दोन ते तीन मध्ये आम्हाला वेळ दिलेले आमचे विभागाध्यक्ष जाऊन तिकडे रितसर याची तक्रार नोंदवणार आहे पण तत्पूर्वी आशिष शेलार राहतात त्याच्या बाजूलाच मला वाटतं सागर तरंग बिल्डिंग आहे तिथे आमचे तुषार आफळे सुद्धा राहतात आता या सागर तरंग बिल्डिंग मध्ये एक ते एक नंबर ते अठ्ठावीस नंबर असे फ्लॅट आहेत आणि तिकडे माझ्याकडे जी मतदार यादी आहे सागर तरंगची सोसायटीची तिथे एक ते अठ्ठावीस घर क्रमांक आहेत तिथे आम्हाला एक दोन नावं अशी आढळली एकाचं नाव आहे समुद्री बासू कलको या महिला असाव्यात कारण पतीचं नाव आहे बासू कलको घर क्रमांक चारशे पंचावन्न आता ज्या फ्लॅटमध्ये एक ते अठ्ठावीसच फ्लॅट आहेत तिकडे चारशे पंचावन्न घर क्रमांक कुठून आला हा महत्वाचा प्रश्न आहे आणि त्या बिल्डिंग स्वतः आमचे विभागाध्यक्ष राहतात त्यामुळे हे शंभर टक्के मी खात्रीपूर्वक सांगू शकतो तिथे कुठलाही चारशे पंचावन्न नावाचा घर क्रमांक नाही आणि त्यांच्या सोसायटीच्या सेक्रेटरी जे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो की बाबा असा कोण माणूस तुमच्या सोसायटीत कधी भाड्याने आलेला कधी काय तो आलेला नाही आणि अशा असा घर क्रमांक सुद्धा सोसायटीत नाही त्याच सोसायटीमध्ये दुसरं नाव आहे अनिता राज रुतेश्वर पतीचे नाव ऋतेश्वर राजशेखरन शिवराज त्यांचा घर क्रमांक आहे बारा बाय तेहतीस जिथे एक दोन तीन ते अठ्ठावीस असे घर क्रमांक ते बारा तेहतीस हा कुठला क्रमांक आहे माहित नाही वय सदतीस लिंग महिला आता या सागर तरंग सोसायटीमध्ये अशा प्रकारची कोणतीही व्यक्ती गेल्या पंधरा वीस तीस वर्षामध्ये राहिलेली नाही मग त्यांचं नाव मतदार यादीत कसं आलं का कोणी जाणीवपूर्वक घातलं का हे बोगस मतदार नोंदवण्याचं काम कोणी केलं याचं संशोधन मला असं वाटतं निवडणूक आयोगाने करायला पाहिजे हा नंबर एक एक खास शेलारांसाठी आहे किनारा बिल्डिंग किनारा बिल्डिंग मध्ये एक ते चौदा फ्लॅट आहे चौदा ना एक ते चौदा फ्लॅट आहे आणि ही पण साधारण वॉकिंग डिस्टन्स शेलार साहेबांच्या घरापासून दोन ते तीन मिनिटावर आहे इथे आम्हाला एक नाव सापडून आलं फहद गुलाम मोहम्मद पठाण स्पेशली डेडिकेटेड टू आशिष शेलार नाव आहे फहद गुलाम मोहम्मद पठाण त्यांचा आय पी आय ना आर ओ एल फोर फाय सिक्स फाय सिक्स डबल सेवन क्रमांक आहे वडिलांचं नाव आहे गुलाम मोहम्मद पठाण घर क्रमांक सत्यात्तर के आता या किनारा बिल्डिंग मध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहे मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठला आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली आणि मग आशिष शेलार हे सगळं होईपर्यंत झोपले होते का की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंगमध्ये मध्ये आहे आणि आशिष शेलारांना पत्ता नाही आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक आलं हा संशोधनाचा विषय आमचा काय आशिष शेलारवर कुठला आरोप नाहीये पण मग आशिष शेलार जागृत नाहीत का हा महत्वाचा प्रश्न निर्माण हा झाला किनारा बिल्डिंग एक ते चौदा आपल्याला रंग शारदा माहीत असेल तर ही अशी शेलारांच्या घराच्या जवळच आहे तर तिकडे एक गणेश मंदिर आहे देऊळ आहे देऊळ त्या देवळात लोक रोज पाया पडायला जातात ना कदाचित शेलार साहेब पण जात असतील तिकडे सगळेजण जातात त्या देवळामध्ये आता देवळामध्ये जनरली देवळ राहतो तो तिथे या लोकांनी बोगस मतदार राहायला ठेवलेले आहेत का महत्वाचा प्रश्न आहे आता त्या देवळाचा पत्ता देऊन तिथे आणि त्यांचा पत्ता काय आहे तर महासागर गणेश मंदिर कृष्णचंद्र मार्ग वांद्रे पश्चिम तर इथे कोण कोण लोक राहत यज्जू सुब्रमण्यम वडिलांचे नाव वी टी सुब्रमण्यम घर क्रमांक चोवीस ऑब्लिक बत्तीस वय तेवीस लिंग पुरुष दुसरं नाव सानिध्य अरोरा वडिलांचे नाव संजय अरोरा घर क्रमांक चोवीसशे एकाहत्तर वय एकोणतीस लिंगपुरुष <coughs> <coughs> दीपक वाधवानी नंतरचं नाव वडिलांचं नाव गोविंदराम वाधवानी घर क्रमांक चोपन्न बाय चोवीस वय पन्नास लिंग पुरुष नाव दीपिका रमेश वाजपेयी वडिलांचं नाव रमेश वाजपेयी घर क्रमांक चोवीस बाय बावन आता इथे सागर पण लिहिलेले हा वय त्रेचाळीस लिंग महिला आता ही सगळी परप्रांतीय नाव घुसवण्याचं काम हे कोणी केलंय आपण बघितलेत तर यातली नव्वद टक्के नावं ही परप्रांतीय मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने आहे का मनसेने तर केलं नाही परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावीत यासाठी आशिष चलारांनी नावं घुसडवली आहेत का भारतीय जनता पक्षांनी नावं घुसडवली आहेत का याला संशय निर्माण व्हायला जागा आहे परप्रांतीय महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त परप्रांतीय नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करते का हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो ही उदाहरण दाखल तुम्हाला मी दाखवलेली आहे याच्यापेक्षा मोठा घोटाळा हा शेलार साहेब यांच्या मतदारसंघात होतोय आणि परप्रांतीयांची नावं जाणीवपूर्वक त्या मतदार यादीत घुसवली जात आहेत जेणेकरून यांचा जो डाव आहे परप्रांतीय महापौर करायचा त्याला बळ मिळावं याच्यासाठी हे धंदे चाललेले आहेत यांना मराठी नावं ना, ना का नाही गोचडवत परप्रांतीय नावं का घोचडवतात हे लोक याच उत्तर द्यायला पाहिजे या व्यतिरिक्त पण इतर मतदारसंघात पण असा गोळ आहे कारण असाच गोळ आहे तुम्हाला आठवार माहीत असेल तर आमच्या गजानन काळेनी पण दाखवलाय त्याच्या आधी जोगेश्वरी मतदारसंघात कसा घोळ आहे तो आम्ही दाखवलेला आहे आणि आता सगळीकडे अशा पद्धतीचं जसं जसं यादी वाचन होईल आम्ही आपल्या समोर येऊन प्रत्येक मतदारसंघात काय काय गोळ आहे ते आपल्या निदर्शनास आणू चौदा सा तारखे बावीस तारखेपर्यंत ता। मला जर वाटतं ऑब्जेक्शनसाठी ज्यांनी निवडणूक आयोगाने तारखा दिलेल्या आहेत त्यावेळेला आम्ही आमच्या ऑब्जेक्शन सुद्धा तिथे नोंदवू ज्या प्रकारे तुम्ही यादी दाखवत आहे त्यामध्ये मुस्लिम मतदारांसंदर्भात सुद्धा केलं होतं त्या निवडणूक आयोग म्हणतं जर प्रॉपर ऍड्रेस नसेल तर मग जवळचा ऍड्रेस दिला जातो मग मंदिराचा विषय असेल असं कसं प्रॉपर ऍड्रेस प्रॉपर घर क्रमांक नसेल असे झोपेहरमध्ये राहतात किंवा स्लम मध्ये आता स्लमला पण झोपड्यांना नंबर दिलेले आहेत ना कोणी सांगितलं नंबर नाही देत त्याच्याशिवाय त्यांचा सर्वे होतो का जे फुटपाथ वर राहतात त्यांना सुद्धा अधिकार आहे नाही मग तुम्ही फुटपाथ मेंशन करायला पाहिजे ना आता समजा इथे बाहेर फुटपाथ आहे बाबरेकर मार्ग बाबरेकर मार्ग फुटपाथ मेंशन करा घर क्रमांक कसं काय मेंशन होऊ शकत तुम्ही फुटपाथ मेंशन करू शकता जो निवडणूक आयोगाचा नियम आहे तो सांगतोय मी माझ्या मनाचा सा, नाही सांगत आहे जर फुटपाथवर राहणारी व्यक्ती असेल आणि ती जर मतदार म्हणून नोंदली तर तुम्हाला फुटपाथ हे मेंशन करावं लागतं तुम्ही घर क्रमांक नाही मेंशन करू शकत त्याच्यावर राजकीय प्रश्न आहे बच्चू कडू कर्जमाफीची तारीख पाटील मंत्री आहेत त्यांची गाडी एक लाख बक्षीस देतो असं त्यांचं म्हणणं आहे म्हटलं हा प्रश्न तुम्ही बच्चू कडू किंवा विखे पाटलांना विचारला पाहिजे नाशिकमध्ये आता मनसेची बैठक झाली त्या बैठकीमध्ये स्थानिक पातळीवर त्यांनी युतीची घोषणा केलेली आहे असं कळत आहे इतर ठिकाणची काय परिस्थिती आहे आणि इतर ठिकाणी अशाच पद्धतीनं निर्णय होतील का असं वाटतं तर मला जटतं या संदर्भातला निर्णय राजसाहेब नेहमी घेत असतात कदाजित साहेबांनी या गोष्टीला मंजुरी दिली असावी आणि हा स्थानिक विषय आहे स्थानिक राजकारण काय आहे स्थानिक आ... काय परिस्थिती आहे त्याच्यावर स्थानिक लोक <coughs> निर्णय घेऊ <के> शकतात पण आता <coughs> सन्मान राजसाहेबांच्या आदेशाने मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस अजून तरी आम्ही कोणाची युतीची चर्चा केलेली नाहीये हा विषय सन्मान्य राजसाहेबांचा आहे ते ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय घेतील त्यावेळेला आपल्याला माहिती देऊ शकेन त्याच्या संदर्भात पण काही ठरवण्यात आलंय की आपण किती जागा लढू शकतो जर युती झाली तर कसं आहे हे सगळे आमच्या आपापसातले चर्चेतले विषय आहेत या संदर्भात आता पत्रकार परिषदेत बोलणं योग्य ठरणार नाही ज्यावेळेला सन्मान्य राजसाहेब निर्णय घेतील त्यावेळेस निश्चितपणे आम्ही त्याचं उत्तर देऊ तुम्हाला जसं झालं मुंबईत सुद्धा होऊ तर याचा सा निर्णय साहेब करतील ना थोड्या दिवसातच करतील सकारात्मक एखादी युक्ती होईल का बघा कसं आहे आता तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं जरी मला माहीत असली तरी मला तुम्हाला देता येणार नाही याच्यावर हो योग्य वेळी राजसाहेब जेव्हा निर्णय घेतील तेव्हा निश्चितपणे आपण सांगू नाशिक संदर्भात सुद्धा राज ठाकरेने आदेश दिला असणार तेव्हा मनसे आणि काँग्रेस त्याच्याशिवाय मला नाही वाटत की पदाधिकारी असा कुठला निर्णय घेतील साहेबांच्या संमती शिवाय एकंदर पाहिलं तर मुंबई सेंट्रल फार विचार झालाय का तर मॅरेथॉन बैठका रेग्युलरली सुरू आहेत मनसे पक्षाच्या नगरपालिका नगर परिषद खरं तर आता अगदीच कौशलपट्टाचा कुठेच निर्णय कुठे मला वाटतं त्या संदर्भात तुमच्याशी नांगावकर साहेब बोलतील भाजप आणि संघाची बैठक झालेली आहे यामध्ये रोड जी आणि जे काही इतर मुद्दे आहेत त्यावरती लक्ष द्यावा फेक पासून सांभाळावा अशी देखील यामध्ये दे चर्चा झालेली आहे मग स्वतःच्या फेक नेरेटिव्हपासून म्हणजे जे वोट छोटासा मुद्दा आहे जे अवधान म्हणजे जो स्वतःचा त्यांचा जो फेक नेरेटिव्ह आहे वोट जी आसा त्याच्यापासून सांभाळावा असं ते म्हणता येईल ठीक आहे ना हरकत नाही आता ऍक्च्युअली के यम रुग्णालयांमध्ये मंगल प्रभात गेले होते काही वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल की मंगलप्रभात रोडा मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयातल्या एका भाजपच्या कार्यालयामध्ये त्यांनी एक ड्रेस टाकला होता पालकमंत्री म्हणून आणि तिथे ते जनता दरबार घेत होते आता कदाचित तो बंद करण्यात आलेला आहे त्यामुळे आता मला जरी तिथे माझा जनता दरबार बंद केलेला असला तरी मी जनता दरबार घेऊन राहीनच अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे कुठेतरी शिंदे विरुद्ध भाजप असा संघर्ष दिसून येतोय का कारण शिवसेना जनता दरबार घेऊनच दाखवीन त्यांना अडवलं कोणी जनता दरबार घेऊ नका म्हणून रोडांना अडवलंय का कोणी कशाचा तलवार घेऊन उठायचा याला काय अर्थ नाही ना कोणी त्यांना विरोध केला असेल आणि मग ते बोलले केला के की तुम्ही जनता दरबार घेऊ नका म्हणून कार्यालय बंद केलं त्यांच्या डेस्क देत त्यांचं कार्यालय नव्हतंच स्वतःच्याच कार्यालयात जनता दरबार घेतला पाहिजे दुसऱ्यांच्या कार्यालयात जनता दरबार कशी घेऊ शकतात रुग्णालयामध्ये त्यांनी हेल्पडेस्क तयार असं आहे उद्या जर तुम्ही लोडांना हेल्प डेस्क पर मनसे करेल सगळे जण करतील हे पॉसिबल नाही ना हे नियम बाह्यच आहे महायुतीतले अनेक नेत्यांची गोठळे बाहेर आता प्रताप सरनाईकांनी मीरा बंदरला चार एकरची जागा जी दोनशे कोटी त्याची व्हॅल्यू होती परंतु तीन कोटी मध्ये घेतलेली आहे ठाण्यामध्ये असे अनेक घोटाळे त्यांनी केले परंतु ठाण्यात कशाला अख्या महाराष्ट्रात घोटाळे झालेले आहेत मला असं वाटतं एकदा शासनाने त्याच्यावर व्हाईट पेपर द्यावा की त्यांच्या जमिनी किती होत्या किती करोड रुपयांच्या होत्या आणि किती कोटी रुपयांना कोणाकोणाला विकल्या एकदा शासनाने व्हाईट पेपर त्याच्यावर दाखवावा हो। व्हाईट पेपर काढावा का ना असेट मध्ये आपण काय विकतोय आणि कोणाला विकतोय हे जर सरकार पारदर्शक असेल तर ते त्यांनी त्याच्या संदर्भातला एक श्वेतापत्रिका काढावी मुंबई <laughs> उपनगरामध्ये <laughs> सर्वात मोठा घोटाळा सध्या की कचरा उचलणार याच्या संदर्भातली पत्रकार परिषद आठवत असेल तर तुम्हाला गेले सातत्याने दोन महिने सेना कुठला तरी एक गुजराती कॉन्ट्रॅक्टर आहे सनी पांडियन नावाचा त्याला काम देण्यासाठी म्हणून या पद्धतीचे धंदे महानगरपालिका करते हा स्पष्टपणे आम्ही आरोप केला होता आणि त्या आरोपाचा पुनरुच्चार आम्ही आज पण करतोय जे पाच हजार कोटीचं टेंडर होतं ते साडेसात हजार म्हणजे अडीच हजार कोटी रुपये वाढवून त्यांना दिलेलं आहे याच्या चौकशीची मागणी आम्ही आयुक्तांकडे केलेली आहे त्यामुळे सध्या टेंडर स्टँड स्टील आहे अजून त्याचं नवीन टेंडर काढत नाहीये माहिती काय उत्तर तुम्हाला का नाही मला वाटतं ना आयुक्तांनी मुगाचे चणे खाल्लेले आहे आणि त्यामुळे त्यांना बोलता येत नाही प्रमुख मोहन भागवत यांनी सांगितलं ख्रिश्चन हे येऊ परंतु शाखेमध्ये येताना मग मोहन भागवत साहेब बोलले त्याच्यात मी काय बोलायचं आम्ही नाही बोललोय ते जे बोलले त्याचे प्रश्न तुम्ही आम्हाला काय आमच्या संदर्भात असतील ते प्रश्न विचारा मी तुम्हाला उत्तर देईन आर एस एस काय बोलली उद्या बिहारमध्ये तेजस्वी यादव काय बोललाय सगळ्यावर आम्ही कशाला बोलू ठाकरेंसोबत जागा संदर्भात चर्चा कधीपर्यंत मला वाटतं योग्य वेळी योग्य उत्तर आम्ही तुम्हाला निश्चितपणे देऊ कुठली गोष्ट लपवून ठेवणार नाही तुमच्याकडे योग्य वेळी त्याची उत्तरं समान्य राहत देतील आरक्षण सोडत जे आहे ती आता लवकरच निघा उद्याच निघणार आहे तर या वेळेला ज्या पद्धतीनं पूर्ण म्हणजे याच्यापूर्वी आधीची आरक्षण पद्धत होते रोटेशन पद्धत होती ती यावेळेला नाही आहे तर त्यामुळे सगळ्यांची धाकधूक वाढलेली दिसते हो मला असं वाटतं आता कसं होतं की बरेच लोकांना वाटतं की हा महिला वॉर्ड होता ओबीसी होता तर यावेळेस ओपन होईल किंवा काय होईल किंवा ओपन आहे आता ओबीसी होईल त्या अनुषंगाने गेले तीन चार वर्ष बरेच प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांचे जे इच्छुक आहेत ते तिथे मेहनत करत आहेत मला असं वाटतं उद्याच्या आरक्षणाने एकतर सगळ्यांना आनंद तरी होईल किंवा पाणी तरी फिरले फिरेल, फिरेल। किंवा काही जणांच्या डोळ्यात आनंद असेल काही डोळ्यांच्या डोळ्यात दुःखाश्रू असतील जे होईल ते उद्या दिसेल गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा